तुम्हाला नवीन गाडी घ्यायची असेल तर आधी पार्किंगची सोय करावी लागेल. महाराष्ट्र शासन पार्किंगसाठी जपानसारखा नियम लागू करण्याचा विचार करत आहे. होय, महाराष्ट्रातील पार्किंगची समस्या सोडवण्यासाठी शासन नवीन पार्किंग पॉलिसी अंमलात आणण्याचा विचार करत आहे. पण नक्की काय आहे ही नवीन पार्किंग पॉलिसी, चला तर जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. आपल्या स्वतःच्या गाडीचे स्वप्न प्रत्येक मध्यमवर्गीयासाठी खास असते. आजच्या काळात ई एम I मुळे हे स्वप्न सहज पूर्ण होऊ शकते. मात्र महाराष्ट्रातील शहरी भागात वाहन खरेदी झपाट्याने वाढल्याने वाहतूक कोंडी आणि पार्किंगच्या समस्या गंभीर बनलेल्या आहेत. महाराष्ट्रातील वाढत्या वाहतूक कोंडी आणि पार्किंगच्या समस्यांवरती उपाय शोधण्यासाठी राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण प्रस्तावावरती विचार मंथन सुरू केलंय. या प्रस्तावानुसार गाडी खरेदी करण्यासाठी संबंधित खरेदीदाराकडे त्या गाडीचे पार्किंग करण्यासाठी पुरेशी जागा असल्याचा पुरावा अनिवार्य केला जाईल. त्यामुळे सार्वजनिक रस्त्यांवरील वाहतूक व्यवस्थेत सुधारणा होईल आणि शहरी भागांतील अनियंत्रित वाहन पार्किंग रोखता येईल. सार्वजनिक रस्त्यांवरती वाहनांच्या अनियंत्रित पार्किंगमुळे रुग्णवाहिका, अग्निशामक दल आणि अन्य आपत्कालीन सेवांना वेळेवर पोहोचण्यास मोठ्या अडचणी येतात. तसेच वेळ आणि इंधन देखील वाया जाते. यामुळे वाहतूक व्यवस्थेतील सुधारणा, वाढते प्रदूषण रोखणे आणि सार्वजनिक जागांचा योग्य सुनिश्चित असा वापर करणे हे या धोरणाचे उद्दिष्ट आहे. नवीन पार्किंग धोरणातील प्रमुख मुद्दे कोणते असतील तर जाणून घेऊया. नवीन गाडी खरेदी करणाऱ्या व्यक्तीने संबंधित वाहनासाठी पार्किंगची पुरेशी जागा असल्याचा पुरावा अर्थात पार्किंग प्रमाणपत्र सरकारसमोर सादर करावे लागेल. पार्किंग प्रमाणपत्र नसल्यास आरटीओ कार्यालयामध्ये गाडीची नोंद देखील होणार नाही. जपानमध्ये वाहन खरेदीसाठी पार्किंग जागेचा पुरावा अनिवार्य आहे. जागतिक स्तरावरती वाहन उत्पन्नात आघाडीवरती असलेल्या या देशाने शहरी व्यवस्थापनात उल्लेखनीय अशी सुधारणा केलेली आहे. महाराष्ट्र सरकारकडून याच धर्तीवरती निर्णय घेण्याचा विचार केला जात आहे. नियम लागू झाल्यास अपेक्षित परिणाम कोणते असतील तर जाणून घेऊया. सार्वजनिक रस्त्यांवरील अधिकृत पार्किंग थांबल्यास वाहतुकीला सुसूत्रता येईल. खासगी वाहनांवरती निर्बंध आल्याने सार्वजनिक वाहतुकीला चालना मिळेल. त्यामुळे वायू प्रदूषणात घट होईल. लोक सार्वजनिक वाहतुकीकडे वळतील, ज्यामुळे इंधन बचत होईल आणि खर्च देखील कमी होईल. रस्ते व अन्य सार्वजनिक जागांचा वापर पार्किंग ऐवजी ग्रीन स्पेस, फुटपाथ किंवा अन्य विकास प्रकल्पांसाठी केला जाऊ शकेल. रस्त्यांवरील वाहने कमी झाल्यामुळे रुग्णवाहिका किंवा अग्निशामक दलासारख्या सेवांना कोणताही अडथळा मात्र येणार नाही. वाहने खरेदीपूर्वी पार्किंग प्रमाणपत्र अनिवार्य करण्याचा प्रस्ताव हा महाराष्ट्रातील वाहतूक व्यवस्थेसाठी महत्त्वाचं पाऊल ठरेल. या निर्णयाची योग्य अंमलबजावणी झाली तर तो इतर राज्यांसाठी आदर्श मात्र ठरू शकतो. मात्र या प्रस्तावाचे काटेकोर नियोजन आणि अंमलबजावणी होणे मात्र आवश्यक आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.